नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. इंद्रायणी नदी कार्ला-मळवली रस्त्यावरील पुलाचे काम अत्यंत संथगतीने चालू आहे. मावळात पाऊस जास्त प्रमाणात होत असल्याने नदीचा प्रवाह वाढून जाण्या येण्याचा मार्ग बंद होऊ शकतो. त्यामुळे या पुलाच्या कामाला गती दिल्यास दोन महिन्यात अंतिम टप्प्यात पुलाचे काम होऊ शकते. आगामी लोकसभा निवडणुका जाहीर झाल्याने आचारसंहिता लागू झाली आहे. लोकप्रतिनिधी व्यस्त असल्याने प्रशासनाचा धीमा संथ गतीने होणारे पुलाचे काम यामुळे शेतकरी, शालेय विद्यार्थी, दूध व्यावसायिक, चाकरमानी यांनी गैरसोय होऊ नये यासाठी एकविरा कृती समितीने कार्ला येथील हॉटेल ग्रीन पार्क येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. यावेळी एकविरा कृती समिती अध्यक्ष बाळासाहेब भानुसगरे, माजी जिल्हा परिषद सदस्य भाई भरत मोरे, माजी प पंचायत समिती सदस्य दीपक हुलावळे, नंदकुमार पदमुले, गुलाब तिकोणे, किरण हुलावळे, विजय तिकोणे, संतोष केदारी, उस्मान इनामदार, संजय देवघर, बाळासाहेब आंबेकर, रघुनाथ मराठे, चेतन थोरवे, संजय उबाळे, सचिन रगडे, शांताराम तिकोणे, बाळू तिकोणे, सचिन रगडे, एकविरा कृती समिती सदस्य व कार्ला-मळवली परिसरातील ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया या कार्यक्रमाचा सविस्तर रिपोर्ट.
हा इंद्रायणीचा पूल आहे. या इंद्रायणीच्या पुलावरनं या दोन गावांची म्हणजे पंचवीस गावांची सातत्याने वाहतूक. पलीकडल्या भागात खऱ्या अर्थानं देवले असेल, भाजी असेल, पाटण असेल, बोर्ग असेल किंवा ताजे असेल, या स मळवली या सर्व गावातनं विद्यार्थी कार्ला या ठिकाणी शाळेसाठी येत असतात. दुधवाले असतील, भाजीवाले असतील. तर दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, या पंचकृषीमध्ये म्हणजे कार्ला, वेरगाव, लोहगड, विसापूर किल्ला, भाजेलेणी, पाटण या परिसरामध्ये पर्यटन केंद्र असल्यामुळे दर शुक्रवारी, शनिवारी, रविवारी पर्यटकांची गर्दी असते. तर या पर्यटनाच्या माध्यमातून आपल्या पट्ट्यामध्ये खऱ्या अर्थानं गरीब शेतकरी मुलांचा रोजगार निर्मिती झालेला आहे आणि पर्यटन त्यामध्ये रोजगार पुरवलेला आहे. आणि म्हणून अशा पर्यटकांची सुद्धा गर्दी या ठिकाणी असते. ते दोन किल्ले खऱ्या अर्थानं ऐतिहासिक किल्ले राजांचे असल्यामुळे आणि पौराणिक लेणी असल्यामुळे त्या ठिकाणी पर्यटकांची गर्दी असते. आणि या या ठिकाणी सरकारने ज्या पद्धतीने पुलाचं काम चालू केलं आहे, आम्हाला सर्वांना शंका आहे की जर या पुलाचं काम मे महिन्यापर्यंत झालं नाही तर आम्हा मंडळींचा संपर्क मळवली स्टेशनला जे वा आज लोकलनी वाहतूक होते पुण्यापर्यंत कामगारांची, विद्यार्थ्यांची, शेतकऱ्यांची, दूधवाल्यांची, ती वाहतूक होणाऱ्या दळणवळण याचा खोळंबून राहील आणि पर्यटन सगळा व्यवसाय ठप्प होईल. त्याचं कारण त्या जातीचं उदाहरण म्हणजे आपण गेल्या वर्षी वाडोळे पुलाची परिस्थिती पाहिली. वाडोळे पुलाचं काम गेल्या वर्षी न झाल्यामुळे दिवाळीनंतर त्या पंचवीस गावांना साडेबारा हजार लोकवस्तीच्या लोकांना गोवित्री मार्गे, मुंडोरा मार्गे चिखलात यावं लागलं. हे अत्यंत रुग्णांना सगळ्यांना त्याची वाताहत आली आणि त्या पद्धतीनं आमच्या भागातील सर्वांची पूर्ण करावं. हल्लीच्या काळामध्ये टेक्निकलचं युग आहे. आपल्या सर्वांना आठवण करून देतो की सावित्रीचा पूल जेव्हा पडला पोलादपूरला तर बावीस दिवसामध्ये सावित्री पूल बांधला गेलेला आहे. आणि म्हणून हा आपला जो पूल आहे याचं डिझाईन आपण पाहिलं तर कमानी टाईप डिझाईन आहे. त्याच्यावरती परत सात सहा फुटाचा पाईप पडणार आहे आणि सहा फुटाचा पाईप पडल्यामुळे स्लॅब पडणार आहे आणि स्लॅब पडल्यामुळे काम चालू होणार आहे. तर त्यामुळं आम्हा सर्व लोकांना, भागातल्या लोकांना थोडी शंका येते किंवा टेक्निकल जरी आगाऊ असलं, सगळं त्याचं जरी प्रगत असलं तरी जर ह्या पद्धतीत आज काम चालू आहे, हा एप्रिलचा आता हा मार्चचा शेवट आठवडा आहे आणि एप्रिलचा पुढला आठवडा म्हणजे एप्रिल पूर्ण महिना मिळणार आहे. आणि आपला सर्व कल्पना की पश्चिम पट्ट्याचा भाग असल्यामुळे मे एंडला लोणावळ्याच्या परिसरात पाऊस पडतो. जर तो पाऊस मे एंडला जर जोरात पडला तर मग खऱ्या अर्थानं पुढलं काम होईल का नाही याची शंका शाश्वत आम्हा मंडळी येते, त्याची धास्ती वाटते. म्हणून शासनाने हे काम जोरात करावं. तिसरं धास्ती का दुसरं असं आहे की आता सध्या लोकप्रतिनिधी या देशाच्या लोकशाहीचा मोठा उत्सव म्हणजे लोकसभेचे इलेक्शन आहे आणि लोकसभेच्या इलेक्शनवर आचारसंहिता लागलेली आहे. म्हणजे टोटली लोकप्रतिनिधी आता त्या कामात व्यग्र आहेत. नवीन लोकप्रतिनिधी यायचे आणि विधानसभेच्या लोकप्रतिनिधी पण आचारसंहितेमुळे इकडे कोणी फिरकणार नाही आणि मग सारं काम हे सरकारी यंत्रणा करणार आहे. सरकारी यंत्रणा करणार आहे. मुळात ठेकेदाराचं काम पाहिलं आपण तर सप्टेंबर एंडची त्याला मुदत दिलेली आहे. वाडोळे परत तेच घडलं की सहा महिन्याची मुदत दिल्यामुळं ठेकेदाराने काम आरामशीर केलं, जनतेला त्रास झाला. जर सप्टेंबर एंडला जर हा पोल देणार आपला देणार असेल, ताब्यात देणार असेल तर मात्र मळवलीला जाणाऱ्यांची आणि मळवली कार्यालय येणाऱ्यांची ही दुरवस्था झाली राहणार नाही. म्हणून विद्यार्थ्यांची हाल होणार, कामगारांची हाल होणार, शेतकऱ्यांची हाल होणार, भाजीवाल्यांची हाल होणार, सर्वांची हाल होणार. हे जर हाल वाचवायचे असेल तर आपल्या माध्यमातून आपण आपल्या वृत्तपत्रात या प्रश्नाला चांगली वाचा फोडावी. कारण शेवटी आता आमच्यामध्ये एकमेव हत्यार तेच आहे की हत्यार म्हणजे तुमचं हत्यार आहे. आता आम्ही आंदोलन करायला गेलो तर सरकार आमच्यावर केसेस टाकतील. म्हणजे आणि आचारसंहिता असल्यामुळं आचारसंहिता भंग झाली, पुण्या विरोधात तुम्ही बोलतात आणि मग ती रिस्क घेण्याऐवजी आणि जनतेचं.
आमच्या कारल्याचं असेल, भाग्यश्री असेल परिसर, मळवली आहे, देवली आहे, नदीच्या बाजूचे जे भातशेतीचं क्षेत्र आहे ते पूर्णपणे पाण्याखाली जाणार आहे. त्यामुळे जूनपर्यंतच्या अगोदर जर हे काम पूर्ण झालं तर तो राडा रोड जर निघाला तर पाणी पाण्याचा प्रवाह सुरळीत होईल आणि आम्हाला आमची जी शेकडो एकर शेती यावर्षी भातशेतीपासून ते वंचित राहावं लागणार आहे. तर घाईने जर ते काम झालं तर ती तेवढी भातशेती यावर्षी लागली जाईल आणि शेतकऱ्यांचं ते फार मोठं जे नुकसान होणार आहे ते नुकसान सुद्धा टळलं जाईल. भाईंनी सांगितल्याप्रमाणे आता सर्व या प्रशासनाने सार्वजनिक बांधकाम खात्याकडे तो विषय आहे, पूल त्यांच्या माध्यमातून बांधला जातो. त्यामुळे सार्वजनिक खात्याचे बांधकाम खात्याचे जे अधिकारी आहेत त्यांनी माझी अशी विनंती आहे की या पुलाच्या संदर्भातला जो राहिलेले पंधरा जूनचा डेडलाईन पकडून जे काय आपल्याला चाळीस बनवावा, डे टू डे त्यावरती काम होते का नाही होते, त्यासाठी एक अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित ठेवून त्याची पाणी काम होणार आहे, नाहीतर येऊन मोकळा आश्वासन त्यांनी दिली तर आश्वासन देऊन ते काम होणार नाही. ते काम आश्वासन देऊन न झाल्यामुळं शेतकरी यांचं फार मोठं वेळ आणि आर्थिक नुकसान होणार आहे. त्याचं छोटंसं उदाहरण असं की मळवलीवरनं पुण्याला जायचं झालं तर दहा रुपयाचं रेल्वेला तिकीट आहे. तेच जर हायवेने जायचं ठरवलं तर हायवेने दोन ते अडीच तासाचा बसचा वेळ जातो आणि शंभर रुपयेपेक्षा जास्त त्याला एक खर्च नुकसान टाळायचं असेल तर खरोखर एक कार्ला ग्रामपंचायतचा उपसरपंच या नात्याने माझी सार्वजनिक बांधकाम खात्याला एक गावच्या वतीने की हे काम त्यांनी लवकरात लवकर.
मळवली आणि कार्ला या दोन गावांना जोडणारा मध्यम पूल आहे. या पुलावरून खऱ्या अर्थानं कार्लाच्या परिसरातील पंचवीस गावाची रेल्वे स्टेशन असल्यामुळे कामगार, विद्यार्थी, व्यापारी, व्यावसायिक यांची वाहतूक असते. दुसरा मोठा मळवलीकडनं मळवली जाणारा लोहगड, विसापूर आणि भाजेलेणी हे पर्यटक क्षेत्र, किल्ले पर्यटक क्षेत्र असल्यामुळे तिथे पर्यटकांची गर्दी असते. त्यामुळे या पर्यटकांच्यावरती मळवली असेल, कार्ला असेल, कार्लाचा परिसर असेल, त्या व्यावसायिक त्याच्यावर अवलंबून असते. जर ह्या पुलाचं काम जर मे पर्यंत झालं नाही तर खऱ्या अर्थाने नदीचा पूर म्हणजे आपण कित्येक वर्ष पाहतो की हा पूर एकदा नदीचा पूर आला की तो आठ आठ महिन्यामध्ये जात नाही आणि नदी काय प्रवाहित असते. नदी प्रवाहित काय असते कारण की पश्चिमेकडनं वा येणारे सगळे ओढे, जो पाऊस पडतो तीन महिने या भागात पाऊस पडतो आणि तीन महिने ओढे फुल आले की ते नदीला येतात आणि नदी ही पॉवरफुल होते आणि म्हणून जाण्याचा कुठला मार्ग नाही. आणि मग पलीकडले जी गावं आहेत, तो बोरं असेल, ताजे असेल, पाटण असेल, भाजी असेल, मळवली असेल, देवली असेल, या गावांची खऱ्या अर्थानं पर्यटन नाळ, विद्यार्थ्यांची नाळ ही खऱ्या अर्थानं कार्ला ठिकाणी सेंटर आहे. त्या पाचही गावचे विद्यार्थी कार्ला ठिकाणी शिकायला असतात. जर हा पूर झाला नाही तर पलीकडल्या सर्व लोकांना या ठिकाणी येणे जमणार नाही आणि इकडला पर्यटक तिथे जाऊ शकत नाही. जर त्यांना जायचं असेल तर त्यांना सदापूर मार्ग असेल, जर सदापूरचा रस्ता व्यवस्थित नाही, खड्डे खुड्डे पडलेला रस्ता आहे, लोकांचा वेळ जाणार, लोकांना जाता येणार नाही. तर दोन्हीकडलं दळणवळण हे थांबणार आहे आणि म्हणून या ठिकाणी या पुलाचं काम त्वरित पूर्ण व्हावे. आता कार्ला गावचे उपसरपंच सांगितलं की जो राडोड पडलेला नदीमध्ये, हा जर राडोड काढला गेला नाही तर खऱ्या अर्थाने या भागातील भात जमीन ही पूर्णपणे नापीक होईल. कारण की राडोडमुळे संपूर्ण पाणी हे नदीच्या बाहेर क्षेत्राबाहेर फेकलं जातं. नदीबाहेर क्षेत्राबाहेर फेकलं गेलं की त्याला पूर परिस्थिती आणि पूर परिस्थिती आली की खाचरातलं भात पीक हे नष्ट होत असतं. ती दरवर्षी खऱ्या अर्थानं या मागच्या पुलामुळे दरवर्षी या भागातील जवळ सात हजार एकर जमीन ही नापीक ठरते. कारण इंद्रायणी नदीचं पात्र उथळ असल्यामुळे या भागात सातत्यानं पूर येत असतो आणि या पुरामुळे या भागातील भात खाचरं हे नेहमी नष्ट होतात. म्हणून सरकार निर्णय घेतलेला आहे पेमेंटच्या माध्यमातून की नदी पात्र खोल करा आणि कृती समिती आमची मागणी आहे की नदी पात्र जर खोल केलं तर खऱ्या अर्थानं पूर हा कायम राहणार नाही. जर पूर राहणार नाही तर या भागातील शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत जमिनीचे ते पूर्णपणे सुटतील आणि म्हणून हा पूर
मुख्यतः या ठिकाणी अं, पर्यटक येतात आणि पर्यटनावर
या वर्षाला शंभर टक्के त्या पूर जर झाला नाहीच तर पर्यटकांना जाणार कुठं? त्यामुळे पर्यटक जर आले नाही तर व्यवसाय बंद पडणार.
डेडलाईन कधीची आहे कामाची?
कामाची डेडलाईन त्यांच्या ठेकेदाराच्या ठेकेदारी प्र निविदेप्रमाणे त्यांचं सप्टेंबर एंड आहे. जर त्यांनी सप्टेंबरची जर डेडलाईन पकडली तर हे काम पूर्ण होऊ शकत नाही. कारण की आत्ता जे काम चाललं आहे ते काम आता खरं तर वीस टक्के चाललेलं आहे, अजून ऐंशी टक्के काम पूर्ण व्हायचं आहे. आणि आत्ता हा मार्च आहे, कामाला त्याला पूर्ण गती मिळाला खरं एप्रिल महिना पूर्ण आहे. कारण की मेच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पश्चिम भागामध्ये अवकाळी पाऊस पडतो आणि अवकाळी पाऊस पडला की नदीला पाणी येतं आणि नदीला पाणी आलं की यांचं काम होणार होईल की नाही ही शंका निर्माण होते.
नाही तर या जो आता जो पर्यायी रस्ता काढलेला आहे त्या पर्यायी रस्त्याचा राडारोडा जर निघाला नाही तर आमची यावर्षी पूर्णपणे शेतजमीन आणि त्याच्या नदीच्या पात्रालगत असणारे सर्व शेतकरी ते पाण्याखाली जातील, त्यात शंका नाही. दुसरं असं
किती गावा किती गावांचं नुकसान होईल, किती शेतकऱ्यांचं नुकसान होईल?
नदीपात्रालगत म्हणण्यापेक्षा रेल्वेच्या वरपर्यंत हे पाणी येत असतं. तर न न रेल्वेच्या वरपर्यंत म्हणल्यानंतर देवले रोडला जी शंभर एक घरं आहेत ती घरंसुद्धा पाण्याखाली जातील आणि हा सगळा परिसर पाण्याखालीच जाणार आहे.
तुमचं?
मुले शेतकरी भाजे.
झालेला आहे की हे जे पुलाचं काम चालू आहे कार्ला परिसरात, मळवली कार्ला रोड यामध्ये जोडलेला आहे, यासाठी जे संथगतीने काम चालू आहे यामुळे शेतकरी असो, विद्यार्थी असो, पर्यटक असतील, रिक्षावाले असतील, सर्वच व्यावसायिक असेल, यांची मोठी हानी होणार आहे. आणि या हानीनंतर जो चार महिन्याचा काळ असतो त्याच्यावर मुलं कमवतात, परिवार कमवतात आणि वर्षभर जगतात. ही देखील मोठी हानी होणार आहे. त्यासाठी जे एकविरा समितीने पाऊल उचलले, एकविरा समितीचं त्याचप्रमाणे उपस्थित सर्व पत्रकार बांधव या सर्वांचं आणि उपस्थित नागरिकांचं मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.